सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला आजचा भावशेखरचा विषय सोनं. सोनं या विषयावर खरं सांगायचं म्हणजे मला बोलायला आवडत नाही. याची दोन कारणं. एक तर जवळजवळ चाळीस वर्षाहून जास्त काळ माझी जी नोकरी झाली ती या ना त्या स्वरूपामध्ये शेअर बाजाराशी संबंधित होती आणि आमच्या शेअर बाजाराशी तगडी स्पर्धा करणारं एक साधन म्हणजे सोनं. आणि ज्या क्षेत्राचं मीठ खातो त्याच्या प्रतिस्पर्ध्याचे गोडवे गायचे हे कितीही नाही म्हटलं तरी पटकन जमत नाही. हे सोनं हा विषय न आवडण्याचं पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे माझ्या लग्नाला आता अडतीस वर्ष होऊन गेली आहेत आणि या अडतीस वर्षाच्या काळामध्ये आयुष्याचा बराच भाग मी एकत्र कुटुंबात राहायचो आणि या सगळ्या भावनांमध्ये माझी आई, माझी बायको, माझी वहिनी, माझी पुतणी, माझी सून या सगळ्यांचा अनुभव घेताना लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की भारताच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जा, आपल्या भारतीय महिलेला सोनं या विषयाविषयी प्रचंड अतोनात प्रेम आहे. म्हणजे कदाचित स्वतःच्या नवऱ्यावर कमी प्रेम असेल पण सोन्यावर जास्त आहे. अगदी हे पहा ना की कधीही सोनं विकत घ्यायची वेळ आली तर कोणत्याही वयोगटातली स्त्री घरातल्या पुरुषाला पहिल्यांदा हे सांगते की वेळ आली तर सोनं मध्यरात्री सुद्धा विकता येतं. तुम्ही जे श्रोते माझा हा व्हिडिओ ऐकताय, आपण मोकळेपणाने स्वतःला हा प्रश्न विचारू की असं सांगून आयुष्यभर जे काही आपण सोनं घेतलं त्यातलं खरोखरच किती सोनं मध्यरात्री सोडा दुपारी तरी आपण विकलं. म्हणजे अर्थात असं सोनं विकून पैसे उभे करण्याची वेळ कोणावरही येऊ नये हीच माझीही इच्छा आहे. अगदी असा विघ्न संतोषी मी जरा सुद्धा नाही. पण त्याला गुंतवणूक म्हणता येईल का? गुंतवणूक कशाला म्हणतात? की जी कमी भावानं घेतली आणि जास्त भावानं विकून वेळच्या वेळी नफा खिशात घातला आणि तो नफा पूर्णपणाने एका वेगळ्या चांगल्या नवीन संधीमध्ये गुंतवला तर त्याला गुंतवणूक म्हणतात. आपल्या देशाची समाजरचना, आपल्या सगळ्यांची मानसिकता अशी आहे की सोनं आणि घर हे आपण विकत घेतो पण विकण्याचा विचार करत नाही. सोन्याच्या बाबतीत फार फार तर काय होईल, आपल्या आई वडिलांच्या पिढीपासून आपण भिशीच्या रूपानं सोन्याचे पैसे भरतो, वर्षाच्या अखेरीला त्या भिशीचं सोनं घेतो, कधी कपाश आपण गुरुपुष्यामृताचा मुहूर्त साधत सोनं घेतो. हे असं सगळं थोडं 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 करून गोळा केलेलं रक्कम गा किंवा सोनं जेव्हा घरामध्ये लग्न कार्य निघतं तेव्हा ते सोनाराला देऊन त्यातनं आपण काही दागिने करतो, अर्थात नवीन सोनं त्यावेळेला विकत घेतो.
आज हे सगळं आठवायचं कारण म्हणजे तेवीस जुलै दोन हजार चोवीस ला जो दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी आपल्या संसदेला सादर केला, त्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये सोन्याचे कर बऱ्याच वर्षानंतर कमी करण्यात आलेले आहेत. आणि तुमच्या असं लक्षात आलं असेल की तेव्हापासून आजपर्यंत जवळजवळ महिना उलटून गेला तरी सुद्धा सोन्याचे भाव आता थोड्या प्रमाणात का होईना पण नक्कीच कमी झालेले आहेत. आणि मग सोन्याचे भाव कमी झालेले असूनही सोन्याची मागणी मात्र वाढलेली नाही, हे गणित आपण लक्षात घेऊ. जर ते गुंतवणुकीचं साधन असतं आणि जर त्याची इतकी विश्वासार्हता असती आणि ती सोन्याची आहे, कारण गेल्या कित्येक दशकांचा आपल्या देशाचा आर्थिक इतिहास असा आहे की साधारणपणे सहा सव्वा सहा वर्षात सोन्याचे भाव दुप्पट होतात. मग इतका जर ज्याला आपण प्रूव्हन ट्रॅक रेकॉर्ड म्हणू शकू अशी परिस्थिती आहे, तर असं असताना महिनाभर सातत्यानं सोन्याचे भाव कमी होत असतानाही सोन्याची खरेदी का वाढत नाही याचा विचार केला पाहिजे. आणि हे जरा तसं गुंतवणूक क्षेत्राच्या प्रसिद्ध सिद्ध नियमांच्या पलीकडे जाणारी गोष्ट असल्यामुळे खरोखरच सोन्याला गुंतवणूक म्हणायची का, हा मुद्दा पहिला. आणि त्याचबरोबरीनं एकंदरीतच सोनं या प्रकरणाचा विचार करावा असं मनामध्ये आलं आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय सोनं. मग एक गोष्ट अशी लक्षात येते की जर साधारणपणे आता मोदी सरकारचा तिसरा कालखंड आपल्या देशामध्ये सुरू झाल्यापासून सोन्याबद्दलच्या दोन महत्वाच्या घटना घडल्या आहेत. मगाशी मी म्हटलं तसं आत्ताच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये सोन्यावरच्या कराचं दर प्र-, दराचं प्रमाण कमी झालं आणि ही घटना अनेक वर्षानंतर घडत होती. ह्याच्या आधी सोन्याचे दर एकतर स्थिर तरी राहायचे किंवा वाढायचे. याची कारणं अशी होती की आपल्या देशामध्ये सोन्याची जितकी मागणी आहे त्याच्या अगदी मर्यादित प्रमाणात सोन्याचं प्रत्यक्ष उत्पादन आपल्या देशामध्ये होतं आणि त्यामुळे आपल्या देशातली सरकार, त्याचबरोबर तुमच्या माझ्यासारखे नागरिक या सगळ्यांकडनं जी सोन्याची मागणी होते ती बहुतांश वेळेला आपण आयातीच्या रूपानं भरून काढतो. अशा वेळेला सोन्याच्या आयातीवरचे कराचे दर कमी करण्याचं आत्ताचं कारण असं आहे की मुळातच सरकारला असं वाटतंय की कदाचित आपण येणाऱ्या काही महिन्यात तरी, आणि मुळात या अर्थसंकल्पाचा जीव तसाही कोणत्याही अर्थसंकल्पाचा जीव बारा महिन्यांचा असतो, त्यातही हा अर्थसंकल्प आर्थिक वर्ष सुरू होऊन झाल्यानंतर चौथ्या महिन्यात आलाय, पाचव्या महिन्यात त्याची अंमलबजा संमती मिळायची, त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी सुरू व्हायची आणि नंतरच्या काही काळामध्ये आपल्या देशातल्या पाच महत्वाच्या राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका यायच्या आहेत, त्यामुळे त्याची आचारसंहिता येईल. इतकं सगळं होतंय तर पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पाची तयारी सुरू करून एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आत्ताच्या शिरस्त्यानुसार पुढचा अर्थसंकल्प येणं अपेक्षित आहे. त्यामुळे मुळातच बारा महिन्याचा अस्तित्व काल, मराठीत सांगायचं म्हणजे शेल्फ लाईफ असलेल्या अर्थसंकल्पामध्ये सोन्याचा एक दर का कमी करण्यात आले असतील हा जर विचार करायचा झाला तर गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये झालेली एक दुसरी घटना मनापासनं इथं लक्षात घ्यावी लागते. आपल्या सगळ्यांच्या दुर्दैवानी या महत्त्वपूर्ण घटनेची चर्चा ना आपल्या इथं समाज माध्यमात झाली, म्हणजे ना सोशल मीडियामध्ये झाली, ना प्रिंट मीडियामध्ये झाली, ना इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये झाली. त्या घटनेमुळे आपल्या देशामधल्या सोन्याच्या साठ्याचं गणित फार चांगल्या पद्धतीनं आणि सकारात्मकरित्या बदललं. म्हणजे प्रमाणही चांगलं आणि पद्धतही चांगली, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि ती घटना अशी आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा आपल्या देशावरती अत्यंत विचित्र आर्थिक परिस्थिती होती, आर्थिक संकट होतं, आपल्या देशाच्या वार्षिक आर्थिक विकासाचा दर दोन टक्क्यांपेक्षाही कमी झाला होता. आपल्या देशाजवळ जमतेम दोन आठवड्याच्या आयातीला पुरेल इतकं परकीय चलन होतं आणि अगदी त्यावेळेला परकीय कर्जाचा हप्ता किंवा त्या कर्जावरचं व्याज द्यायलाही पुरेसे पैसे किंवा परकीय चलन सरकारच्या हातात नव्हतं. त्यावेळेला चंद्रशेखर आपले पंतप्रधान असताना यशवंत सिन्हा या अर्थमंत्र्यांनी अत्यंत दूरदर्शीपणाचा निर्णय घेतला आणि आपल्या रिझर्व्ह बँकेकडे असलेला सोन्याचा साठा हा आपण बँक ऑफ इंग्लंडकडे गहाण ठेवला होता. हा निर्णय भारताच्या राजकीय मानसिकतेत, सामाजिक मानसिकतेत, आर्थिक मानसिकतेत बदलण्याचा भाग नव्हता. एका बसणाराच प्रकार नव्हता. एका अर्थानं हे एका विचित्र प्रकारची नादारी स्पष्ट करण्याजोगं होतं. पण खरं सांगायचं म्हणजे अशी नादारी जाहीर करण्याची वेळ येऊ नये म्हणून आपण ते उचललेलं पाऊल होतं. दुर्दैवानं इतकं चांगलं पाऊल उचललेलं, व्यवहार्य पाऊल उचललेलं असूनही नंतरच्या काळामध्ये याची फार मोठी राजकीय किंमत यशवंत सिन्हांना पुच-, पुचवावी किंवा चुकवावी लागली. हा विषय नाहीये. विषय असा आहे की जर त्यावेळेला आपण सोन्याचा साठा, कर्जाचा साठा, सोन्याचा साठा गहाण ठेवला नसता आणि त्याच्या बदल्यात जर आपण पैसे उभे केले नसते तर आपण परकीय कर्ज वेळेवर फेडू शकलो नसतो. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या उत्तरार्धात म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या काही वर्ष आधी फार ईस्टर्न इकॉनॉमीज नावाचं जे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणावर चर्चिलं गेलं होतं, आधी अत्यंत मोठी सत्ता केंद्र म्हणून आणि नंतर त्यांचं झालेलं अधपतन म्हणून कदाचित भारताची तुलना किंवा गणना त्या देशांमध्ये झाली असती.
पण एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपण ती परिस्थिती आपल्यावर येऊ दिली नाही आणि त्यातून जागतिक राजकारणामध्ये, जागतिक अर्थकारणामध्ये, जागतिक समाजकारणामध्ये आपल्या देशाची एक अशी प्रतिमा निर्माण झाली की भारत हा एक देश असा आहे की जो कोणत्याही परिस्थितीत त्यांनी घेतलेलं कर्ज आणि त्या कर्जावरचं व्याज हे वेळच्या वेळी फेडतं आणि त्यातून आपल्या देशाच्या विश्वासार्हतेला सुरुवात झाली. अशी वाढीव आणि सातत्यानं राखलेली विश्वासार्हता हा खरं सांगायचं म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून आपल्या देशामध्ये सुरू झालेल्या आर्थिक सुधारणांचा पाया आहे. म्हणजे मी गमतीनं असं म्हणतो की शंभर नंबरी सोनं असं म्हणायची आपल्याकडे पद्धत आहे. या शंभर नंबरी सोन्याशी तुलना करता येईल अशी शंभर नंबरी विश्वासार्हता मिळवायच्या प्रक्रियेची सुरुवात ही सोनं गहाण ठेवून झाली होती. गेल्या तीन महिन्यामध्ये त्यापैकी शंभर टन सोनं आपण आपल्या देशात गहाणवटीतनं सोडवून परत आणलेलं आहे. शंभर टन सोनं हे वाढीव साठा म्हणून आता आपल्या रिझर्व्ह बँकेच्या ताब्यात आहे. आता मला ह्याची कल्पना आहे की जगामध्ये कोणतंही चलन हे सोन्यावर आधारित नाही, पण शेवटी त्या त्या देशाच्या मध्यवर्ती बँकेमध्ये जितका सोन्याचा साठा असेल तितका त्याच्या प्रमाणामध्ये आपण एका वेगळ्या विश्वासानं निदान परकीय चलनाच्या बाजारामध्ये हस्तक्षेप करू शकतो. म्हणजे आपल्या देशापुरेसं बोलायचं झालं तर वेळोवेळी आपला रुपया आणि अमेरिकेचा डॉलर याच्यामधला परिवर्तनीय दर, मराठीमध्ये सांगायचं म्हणजे कन्व्हर्जन रेट, हा आपल्याला आवाक्यात ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँक डॉलरची खरेदी विक्री करत असतं. याला आरबीआय इंटरव्हेन्शन असं म्हटलं जातं. या आरबीआय इंटरव्हेन्शनचं प्रमाण, स्वरूप, सातत्य, गती, प्रगती आणि अधोगती हे रिझर्व्ह बँकेजवळ किती सोन्याचा साठा आहे याच्याशी यांना त्या स्वरूपामध्ये निगडीत असतं. याचा काही फार मोठा शास्त्रशुद्ध पद्धतीनं केलेला टक्केवारीचा ताळेबंद असतो अशातला भाग नाही, परंतु कशाच्या जोरावरती मी डॉलरची खरेदी किंवा विक्री करेन आणि वेळ आली आणि हे गणित फिसकटलं, आपल्या अंगाशी आलं, तर त्यातनं बाहेर येताना मला कोणाकडे आशेनं पाहता येईल, या दोन्ही दृष्टिकोनातनं रिझर्व्ह बँक स्वतःकडे असलेल्या सोन्याच्या साठ्याकडे पाहते. आज मितीला नव्यानं एक नवा पैसाही न देता, हा शब्दप्रयोग महत्त्वाचा महत्वाचा, आज मितीला एक नवा पैसाही द्यावा न लागता आपण आपलं शंभर टन सोनं आपल्याकडे सोडवून आणणं आणि आता ते प्रत्यक्षपणाने रिझर्व्ह बँकेच्या ताब्यात असणं, याचं गणित रिझर्व्ह बँकेची ताकद वाढवणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग अशा वेळेला यातनं सोन्याची मागणी वाढीव प्रमाणात वाढली, मग ती सरकारची म्हणून असेल, डॉलर इंटरव्हेन्शन म्हणून असेल, इतर कुठच्याही करन्सी बद्दलचं इंटरव्हेन्शन म्हणून असेल किंवा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाकडनं असेल, रिझर्व्ह बँक आता एका वाढीव आत्मविश्वासाच्या पायरीवर आणि पातळीवरती उभी आहे. इथं एक दुसरं गणित लक्षात घेतलं पाहिजे.
की मी मगाशी म्हटलं तसं तेल आणि सोनं याच्या आयातीबद्दलचं आपल्या देशातलं साम्य असं आहे की तेल आणि सोनं याची मागणी आपल्या देशात सातत्यानं वाढत असते, परंतु मुळातच असलेल्या मागणीच्या जमतेम हाताच्या बोटावरती मोजता येईल इतकेच टक्के त्याचं उत्पादन आपल्या देशामध्ये होत असतं. त्यामुळे आपल्या देशाच्या आर्थिक चक्र जर वाढवायचं असेल तर आपली तेलाची मागणी वाढते आणि मग जागतिक बाजारामध्ये तेलाचे भाव काहीही असोत आपल्याला ती खरेदी करावी लागते. खरं सांगायचं म्हणजे तेल या विषयावर एक वेगळा व्हिडिओ भावशेखरमध्ये करावा लागेल, तो नंतरच्या काळामध्ये बघू. आत्ता आपण सोन्याकडे पुन्हा वळू. म्हणजे हे म्हणजे अगदी हाना आपट्यांची पूर्वीची ऐतिहासिक कादंबरी वाचल्यासारखं होतंय याची मला कल्पना आहे. हाना आपटे इतकं सुरेख वर्णन करायचे, त्यातनं कथानक पुढे जाण्यासाठी आणि पुन्हा मूळ पदावर येण्यासाठी मग हाना आपटेच पुस्तकात म्हणायचे चला आता आपल्या रायबाकडे वळू, तसं आता आपण सोन्याकडे वळूया. याच्यामध्ये असलेला एक दुसरा घटक अशासाठी लक्षात आहे की मुळातच जून जुलै महिन्यामध्ये हे सोनं आपण परत आणणं याचं एक महत्वाचं कारण आहे. मग जर ह्याच्यामध्ये जी सरकारनं दाखवलेली समयसूचकता आहे ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत, कारण आपल्या देशातला सोन्याचा साठा याच्याविषयी गमतीची गोष्ट अशी आहे की आपल्या देशाकडे रिझर्व्ह बँकेमध्ये एक जी आपल्या देशाची मध्यवर्ती बँक आहे त्याच्याकडे सोन्याचा साठा नसतो असं नाही, पण जगातले इतर देश आणि आपण याच्यामधला सगळ्यात महत्वाचा फरक असा आहे की जगातल्या इतर सर्व देशांमध्ये त्या त्या देशाच्या मध्यवर्ती बँकेकडे सोन्याचा जो साठा असतो त्याच्या तुलनेमध्ये त्याचे जे वैयक्तिक नागरिक असतात त्यांचा सोन्याचा साठा नगण्य असतो. आपल्या देशात मात्र रिझर्व्ह बँकेच्या साठ्या इतका जरी नसला तरी अगदीच इतर देशांना विचारातही घ्यावा लागत नाही इतका तुमचं आणि माझा भारतीय नागरिकांकडे असलेल्या सोन्याचं प्रमाण, खाजगी देवस्थानांकडे असलेलं सोन्याचं प्रमाण, अगदी सर्वधर्मीय देवस्थानं हे इथे आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे, याचं प्रमाण इतकं नगण्य नसतं. आणि मग ही मागणी बहुतांश वेळेला आपल्याकडे सणासुदीला येते, ही मागणी बहुतांश वेळेला गुरुपुष्यामृताला येते, ही मागणी बहुतांश वेळेला लग्न समारंभाच्या निमित्ताने येते. योगायोग नसतो की तेवीस जुलैला अर्थसंकल्प आला, त्याच्यात कराचे दर अशासाठी कमी झाले की आपल्या देशामध्ये अजूनही नियो पाहून मुलगा मुलगी पाहून केलेलं लग्न, ज्याला आपण अरेंज मॅरेज म्हणतो असं असू दे किंवा लव्ह मॅरेज असू दे, मुलगी पाहण्याची पद्धत बदलली तरी लग्न करणं मात्र मुहूर्त पाहून केलं जातं. आणि तेवीस जुलै पासून बावीस नोव्हेंबर पर्यंत आपल्या देशामध्ये यंदा लग्नाचे मुहूर्तच नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये लग्न समारंभाच्या निमित्तानं तुमच्या माझ्यासारख्या असलेल्या सामान्य नागरिकाची मागणी जी नगण्य नसते ती कमी होणार आहे म्हटल्यानंतर सरकारनं आयातीवरचं धोरण बदललं असं त्याचा अर्थ आहे. म्हणजे एकीकडे धार्मिकता आणि सामाजिकता याचा केलेला विचार, दुसरीकडे शंभर टन सोन्याचा रेडी साठा रिझर्व्ह बँकेकडे असण्याचं गणित, यातनं सोन्याचे दर कमी झालेले आहेत. ही गोष्ट लक्षात घेण्याजोगी आहे, कारण एकंदरीतच यंदाच्या अर्थसंकल्पाचा साचा पाहिला तर यांना त्या स्वरूपामध्ये कराचे दर वाढवणं किंवा करापासूनचं उत्पन्न वाढवणं असा सरकारचा पवित्रा आहे. या पवित्र्याबद्दलही एक वेगळा व्हिडिओ भावशेखरमध्ये आपण येणाऱ्या दिवसात नक्कीच करू. पण सोनं मात्र त्याला अपवाद आहे. त्यातनं सरकार कदाचित एक संकेत असं देत आहे की येणाऱ्या काळामध्ये, कारण मोदी सरकारचा हा तिसरा कालखंड आहे, तिसऱ्या कालखंडातला हा पहिलाच अर्थसंकल्प आहे, म्हणजे अजून निदान चार पूर्ण आणि एक अंतरिम असे अर्थसंकल्प हा सरकार हे सरकार देऊ शकतं. त्यामुळे सरकार कदाचित असा संकेत देऊ इच्छितं की येणाऱ्या दिवसामध्ये सोनं, घर आणि शेअर बाजार हे तीन ॲसेट क्लास किंवा मालमत्तांचे प्रकार अगदी एका पातळीवरती नाही तरी कररचना आणि इतर गोष्टींच्या दृष्टीने एका दिशेनं नेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय सोनं. इथं लक्षात घेण्याजोगी दुसरी गोष्ट आहे की आपल्या देशामध्ये याची चर्चा झाली नाही. कोणत्याही पक्षानं, मग तो सत्तारूढ असू दे किंवा विरोधी असू दे, त्यांनी अख्ख्या अर्थसंकल्पीय चर्चेमध्ये हा मुद्दा उठवलेला नाही. पण ज्या आठवड्यामध्ये आपल्या देशानं बँक ऑफ इंग्लंडमधनं शंभर टन सोनं आपल्या ताब्यात घेत रिझर्व्ह बँकेत परत आणलं, त्याच आठवड्यामध्ये चीननं खुल्या बाजारातनं पैसे देऊन एकशे दोन टन सोन्याची खरेदी केली. म्हणजे ज्याचं महत्व चीनला कळतं ते आपल्याला कळलं नाही असं आहे का? इथे लक्षात घेण्याजोगं आहे की चीनचं जे चलन आहे ते पेग्ड करन्सी, म्हणजे सरकारनं ठरवलेल्या दरानुसार त्याचे उलाढाल होत असते. आपला रुपया हा जगातल्या सर्व चलनांच्या तुलनेमध्ये परिवर्तनीय, कन्व्हर्टिबल आहे, पेग्ड नाहीये, सरकार त्याचा भाव ठरवत नाही. असं असूनही आपण सोनं परत आणतो आणि ते मेंटेन करण्याकरता चीन विकत घेतं. हा फरक लक्षात घेतला तर सोन्याची आपल्या देशातली स्थिती लक्षात येईल. मग असं जर असेल तर येणाऱ्या काळात याचा काय परिणाम होऊ शकतो याचाही विचार केला पाहिजे. मला स्वतःला जो गेल्या साडेतीन चार दशकांचा गुंतवणूक क्षेत्राचा अनुभव आहे त्याच्या आधारे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये एकदा यावर्षी नेमका किती पाऊस पडेल याचा अंदाज आला आणि तोपर्यंत या पाच राज्यात होऊ घातलेल्या विधानसभांच्या निवडणुकांचे निकाल हाती आले की पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प सादर व्हायच्या आधी कदाचित केंद्र सरकार अशी घोषणा करू शकतं की आजपर्यंत केंद्र सरकार म्हणून जितके वेळेला आपण सॉवरिन गोल्ड बॉन्ड्स हे विक्रीला बाजारात आणले आहेत, आपण सगळी भारतीय नागरिक इतके हुशार आहोत, सोन्यामध्ये आपली इतकी भावनिक गुंतवणूक आहे की आपण आजपर्यंतच्या कोणत्याही सॉवरिन गोल्ड बॉन्डला पुरेसा प्रतिसाद दिलेला नाही. आणि सॉवरिन गोल्ड बॉन्डचं दुसरं तत्व असं असतं की त्याच्या मॅच्युरिटीपर्यंत, मुदतपूर्तीपर्यंत जर आपण तो गोल्ड बॉन्ड आपल्याकडे ठेवला तरच त्याचा पूर्ण फायदा आपल्याला मिळतो. आता सोन्याचे कमी झालेले भाव, आपल्या देशामध्ये परकीय चलनाचा वाढलेला साठा आणि एकंदरीतच येणाऱ्या काळामध्ये आर्थिक विकासाचा दर आत्ताच्या पेक्षा वरच्या पातळीवरती जाण्याची शक्यता, या निमित्तानं गोल्ड बॉन्ड ही माझ्यासाठी ॲसेट असली तरी सरकारसाठी ती लायबिलिटी आहे, हे लक्षात घेऊन वेळेच्या आधी आजपर्यंत इश्यू केलेले सर्व सॉवरिन गोल्ड बॉन्ड रद्द करण्याचं पाऊल जरी सरकारनं उचललं, तुम्हाला सोनं हवं असेल तर या शंभर टन मधनं देता येतील, पैसे हवे असतील तर ते वेगळ्या पद्धतीनं देता येतील. एवढ्याकरता टॅक्स कलेक्शन वाढत असताना सरकारनं हे उचललेलं पाऊल आहे का याचा विचार केला तर सॉवरिन गोल्ड बॉन्ड येणाऱ्या काही महिन्यांमध्ये पूर्णपणानं किंवा टप्प्याटप्प्यानं सरकारनं विड्रॉ केले तर आश्चर्य वाटण्याजोगं कारण नाही. मग या पार्श्वभूमीवरती आपल्या घरातले सोनं, आपल्या घरातले सॉवरिन गोल्ड बॉन्ड याचा विचार करावा म्हणून भावशेखरचा आजचा विषय सोनं. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.